मंडळी नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आपण सध्या छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये उपस्थित आहोत. आणि दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा जे आहे ते आपण वेगवेगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे तर त्याचा बाजारभाव जो आहे तो सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. आणि दररोजच्या दररोज तुम्हाला जर भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सविस्तर पद्धतीने जे आहे ते भाजीपाल्याचे बाजारभाव जे आहे ते आपण जाणून घेऊ. दादा राम राम.
राम राम.
अं, आजचे वांग्याचे बाजारभाव काय येतो?
वांग्याचे एक हजार रुपये.
हजार रुपये कॅरेट.
हो.
कॅरेटमध्ये किती किलो भरतोय?
पंधरा किलो.
पंधरा किलो. त्यानंतर अं, अद्रक पण दिसते, अद्रकाचा कॅरेट चालू आहे.
अद्रक सुपर अद्रक चाळीस रुपये विकते. हा डागी माल असल्यामुळे हा वीस रुपये पंचवीस रुपये घरामध्ये विकतो.
हा, म्हणजे वीस ते तीस चालू आहे हवाला.
हम्म.
डागी आहे थोडासा.
हा सड लागलेली.
हा, आणि जो सुपर क्वालिटीचा माल आहे तो
सुपर क्वालिटी चाळीस रुपये, पस्तीस रुपये.
ओके. काकडी काय रेट विकली आज?
काकडी पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो.
पस्तीस रुपये किलो.
हो.
या क्वालिटीचा माल आहे.
हा, मायपरी माल आहे. माल चांगला आहे, माल एक साईज पुरा.
दादा अद्रकाचे रेट काय चालू होतो? अद्रकाचे रेट?
आता चालू आहे तीस, पस्तीस, चाळीस, माल बघून सनी.
ओके. आणि आलूचे रेट काय चालू आहे?
आलू चालू आहे वीस, बावीस, पंचवीस.
ओके, वीस ते पंचवीस रुपये. नवीन माल आहे ना सगळा हा?
हो हो.
कारण याच्यावर साल निघते म्हणजे नवीन वाला माल.
हम्म, जरा चालू.
चालेल. दुधी भोपळा पस्तीस ते चाळीस रुपये चालू आहे सध्या. मधुमक्का जी आहे ती बऱ्यापैकी आवक दिसते सध्या. आणि मधुमक्काचे जे बाजारभाव चालू आहेत स्वीटकॉर्नचे पंधरा रुपये ते सोळा रुपये चालू आहेत सध्या. हो, आंब्याचे काय रेट चालू आहेत आज?
ये साढ़े छह हजार रुपये कुंटल भी चालू है.
ओके, चालतं, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय रेट चालू होता आज मिरचीचे?
मिरच्या चालू आहे तीस रुपये.
तीस रुपये प्राची सेगमेंट, बलराम प्राची.
हां,
त्यानंतर ही काकडी?
काकडी पस्तीस रुपये चालू आहे.
ओके. आणि हिरवं कारलं?
हिरवे कारले पन्नास रुपये.
ओके. स कोणत्या मालाची आवक जास्त आहे, कोणत्या मालाची आवक कमी आहे?
सध्या फक्त पत्ताकोबी आवक थोडी जादा आहे, बाकीचे माल कमी आहे.
लिंबाचे काय बाजारभाव येतो आज?
लिंबू के बाजार है देखो बारह से पंद्रह रुपये.
बारा ते पंधरा रुपये. त्यानंतर काकडा मिरची दिसते ज्वेलरी सेगमेंट, याचे काय रेट आहे?
काकड़ा मिर्ची के बाजार है साठ रुपये, पैंसठ रुपये.
साठ ते पासष्ट रुपयापर्यंत. त्यानंतर अ, तुरीच्या शेंगा दिसत आहेत.
हाँ, तुरी के शेंगा के बाजार है देखो चालीस से पैंतालीस रुपये.
ओके, चाळीस पंचेचाळीस रुपये.
हाँ,
चालतं, धन्यवाद. कोणत्या मालाची आवक जास्त वाटते तुम्हाला?
अभी ठंडी के वजह से जो तो सब माल कम है.
सर्व मालाची आवक कमी आहे.
हाँ.